शेतकऱ्यांच्या केळी पिकाला भाव वाढवण्याची मागणी. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं muktainagar तहसीलदार यांना निवेदन. muktainagar तालुक्यातील शेतकऱ्यांच्या केळी पिकाला भाव वाढवणे याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांचे केळी हे jalgaon जिल्ह्यातील अग्रेसर पीक आहे, परंतु काही दिवसापासून केळीच्या भावात घसरण झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. शेतकऱ्यांची उपजीविका शेतावर चालते. मुलांचे शिक्षण, पालनपोषण, लग्न समारंभ भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांचा पैसा खर्च होतो. दोन महिन्यांपूर्वी केळीला तेवीसशे ते चोवीसशे भाव होता. एवढे भाव असल्यामुळे परवडल्यासारखं होतं, परंतु आज केळीला शून्य दराचा भाव म्हणजेच तीनशे ते चारशे रुपये केळीला भाव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना परवडत नाही. घरून खर्च करावा लागतो आणि वाहतूक, मजुरांचा खर्च वजा जाता हातात शिल्लक राहत नाही. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडे, कृषी विभागाकडे हा अर्ज तहसीलदार महोदयांकडून सुपूर्त करून केळी पिकाला हमीभाव चांगला द्यावा, जेणेकरून शेतकरी चिंतेत पडणार नाही, अडचणीत येणार नाही. सरकारनं याकडे लक्ष देऊन केळीला योग्य तो भाव द्यावा असं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र शेतकरी सेना यांच्या वतीनं muktainagar तहसीलदार यांना देण्यात आलंय. याप्रसंगी मनसे शेतकरी सेना तालुका अध्यक्ष विनोद पाटील, मनसे अध्यक्ष मधुकर भोई, दिव्यांग प्रहार जिल्हा उपाध्यक्ष जुमले, सामाजिक कार्यकर्ते गजानन वडसकर, गण अध्यक्ष सुनील कोळी आणि शहर अध्यक्ष गणेश कोळी हे उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता किरण पाटील, muktainagar.
Loknayak news.